हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार. आज आहे एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस.
हो हो.
शेतकऱ्याला सांगा की वाशिम वाशिम कारंजा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती ते शेतकऱ्याला म्हणा उद्या म्हणजे तीस आणि एकतीसच्या दरम्यान तुमच्या तिकडं तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे.
तीस आणि एकतीस.
हो, कांदा असेल तर कांदा काढून घ्या, हळदी झाकून ठेवा म्हणा.
हम्म हम्म.
गहू असले तर गहू काढा. आणखी आजचा दिवस चान्स आहे, आज आणि उद्याची दुपारपर्यंत.
हो का?
हो, कारण की पाऊस अवकाळी येणार आहे, सर्वदूर नाही पण पाऊस पडणार आहे, वारं सुटणार आहे.
हो ना, हो ना.
हो, आणि पुन्हा याच्यातून झाल्याच्या नंतर हे दोन दिवस वातावरण खराब आहे तीस आणि एकतीस पर्यंत,
हम्म. तीस आणि एकतीस.
तीस एकतीस मार्च. आणि त्याच्यानंतर काय करा, याच्यानंतर पाच एप्रिल पर्यंत म्हणा सगळ्यांना मग सगळेच कामं करून घ्या म्हणा.
हम्म हम्म.
किती? पाच एप्रिल दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस हा.
पाच पाच एप्रिल. हा.
तर सहा सात आठ दरम्यान मग ते मोठा पाऊस येईल, त्याच्यात गारपीट राहणार आहे.
अं, पाच एप्रिलच्या समोर.
हा, सहा सात आठच्या दरम्यान मग ते मोठा पाऊस येईल, त्याच्यात गारपीट राहील. म्हणजे एप्रिल महिन्यात दोन अवकाळी पडणार आहेत, मे मध्ये एक मोठा अवकाळी पडणार आहे.
हो का? हम्म हम्म. तर पाच एप्रिलच्या समोर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार?
मग ते सगळीकडे ते काय होईल, सगळ्या महाराष्ट्राकडे दररोज वेगवेगळ्या भागात जाणार, पण ते येणारच आहे.
हम्म हम्म.
पाच सहा सातचा सहा सात आठचा
पाच सहा सात. अं, सर म्हटलं गारपीट अं, पाच तारखेपासून कोणकोणत्या भागात राहणार सर?
सहा सात आठ दरम्यान इकडं धर्माबाद म्हणजे इकडं याच्याकडे राहील गारपीट, तेलंगणा, धर्माबाद, नांदेड जिल्ह्यात राहील, यवतमाळकडे राहील, चंद्रपूरकडे राहील.
हम्म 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 हम्म. तर सर म्हटलं आता बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट येत आहे की बा दोन हजार चोवीस चा मान्सून कसा राहणार, तर त्या संदर्भात.
दोन हजार चोवीस ला चांगला पाऊस पडणार. तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांना म्हणजे एक लक्षातच घ्यावा ना, ज्या ज्या वर्षी समजा उन्हाळ्यात खूप पाऊस पडते पावसाळ्यासारखा, की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडणार.
हम्म हम्म. हो हो.
यंदा तशी परिस्थिती नाही, म्हणजे गेल्या वर्षी सारखी नाही.
हा.
गेल्या वर्षी चालूच होता ना कंटिन्यू पाऊस, तसं नाही यंदा.
हो हो.
त्याच्यामुळे काय या वर्षी पाऊस जास्त होणार आहे. आणि काय होणार आहे, एकदा सुरुवातीला बारा तेरा जूनच्या दरम्यान येणार आहे समजा एका भागात, काही भागात,
हा हा.
पण पेरणीचा पाऊस बावीस जूनच्या नंतर येणार आहे, ती पंचवीस सव्वीस सत्तावीस ला. मग त्याच्यावर पेरण्याच होते शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस.
हो का? हम्म हम्म हम्म. मग आता अवकाळी समोर राहणार का समजा सहाव्या महिन्या लोक राहणार का जून मध्ये?
एक एक अवकाळी येत असते. हे काय होते म्हणजे वातावरण तयार होते ना. आता काय झालं, भूकंप झाले बघा, परवा दिवशी ते हिंगोलीकडे झाला, त्याच्यानंतर शेगावकडे झाला, आणि काल परवा पुन्हा किल्लारीकडे झाला दोन पॉईंटचा भूकंप झाले.
हो हो. हम्म हम्म.
काय होतं, गरमी वाढते. गरमी आता बघा ना किती गरमी आहे, तापमान आहे.
हो, तापमान खूप आहे.
हो,
हम्म.
मग त्याच्यामुळे काय होतंय, वातावरण तयार होतं आणि त्याच्यामुळे मग पाऊस तयारच होतंय, वातावरण पावसाचं वातावरण.
हो हो. आता मी बरेचसे हवामान तज्ञाचे व्हिडिओ पाहतो तर बाकीचे हवामान तज्ञ म्हणत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार झाल्यामुळे हे पाऊस येत आहे.
काय होतंय तुम्हाला एक सांगतो, शेतकऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची,
हम्म. हम्म.
ऊन समजा अचानक समजा पारा वाढला चौवेचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेला की एकदा पाऊस निसर्गच काय करणार, पावसाला दाबणार, म्हणजे पाऊस येणार.
हम्म. हो हो. हो.
हिवाळ्यामध्ये अचानक थंडी मायनस वर गेली की परत एकदा अवकाळी पाऊस येणार.
हम्म.
म्हणजे हे ठरलेलं गणित असते समजा.
हो ना.
हम्म तर तुम्ही बघा आता चौवेचाळीस त्रेचाळीस पर्यंत गेलं ना काल, त्रेचाळीस चौवेचाळीस पर्यंत गेलं, लगेच वातावरणात बदल झाला.
हो हो. हो हो.
हे ठरलेलं गणित असते. शेवटी निसर्गालाच काळजी असते कुठं थांबवायचं कुठं पळवायचं.
हो. अं, एकोणतीस ते एकतीस पाऊस आहे सम- हम्म.
आणि यावर्षी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात ठेवा, जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे पेरणीचा,
हम्म. हो का? जूनच्या शेवटच्या आठवड्यात.
पेरणीचा पाऊस.
हो का?
आणि अंदमानवर येणार आहे बावीस मेला येणार आहे,
बावीस मे ला.
अंदमान बेटावर येणार आहे.
हम्म. मग आता सर
आणि जूनच्या शेवट जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस येणार आहे.
हा.
जुलैमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्टला कमी पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर जास्त राहणार आहे.
हम्म. हो का?
मग त्याच्यामध्ये खूप तळे भरणार समजा सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यात.
हम्म. हम्म. तर आता म्हटलं या दोन चार दिवसामध्ये गारपीट नाही समजा.
हा
एकोणतीस ते एकतीस समजा गारपीट नाही.
गारपीट नाही, त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त आहे. शेतकऱ्याला म्हणा विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, झाडाखाली थांबू नका, डोंगरावर उभं राहू नका, नारळाच्या झाडाखाली थांबू नका, मोबाईल टावरच्या बाजूला उभा राहू नका, जिथं लोखंडी पोल आहे तिथं आपली जनावरे बांधू नका,
हो का? हम्म. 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 हो ना.
तळ्याच्या बाजूला थांबू नका,
हम्म. ओके, धन्यवाद साहेब मग.
कारण याच्यात विजाचं प्रमाण जास्त आहे ह्या पावसात.
हो ना, हो ना. धन्यवाद साहेब.
कारण ठीक आहे.
हो.